धुरंधर वृत्त न्यूज, प्रत्येक बातमी जनसामान्यांपर्यंत.
कल्याणी येथे गांजाची लागवड, एक जण अटकेत. अनवा, भोकरदन तालुक्यातील कल्याणी शिवारात गांजाच्या झाडांची लागवड केल्याप्रकरणी पोलिसांनी एका व्यक्तीला अटक केली. मौजे कल्याणी गट क्र. 347 मधील घराशेजारी गांजाची शेती केल्याची माहिती मिळताच पारध पोलिसांनी कारवाई केली. फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक वाल्मिक नेमाणे यांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हा क्र. 285/2025, कलम 20 ब, E, B, NDPS Act 1985 नुसार आरोपी नंदुसिंग जादूसिंग चांदा, वय 37, रा. कल्याणी, याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नोव्हेंबर 25 रोजी सकाळी 10:20 वाजता छापा टाकण्यात आला. यावेळी हिरव्या रंगाची, उग्र वास असलेली मुळांसकट गांजाची झाडे जप्त करण्यात आली. मुद्देमालाची एकूण किंमत 2,34,600 रुपये असल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणाचा तपास API SD Mane करत असून गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया पोहेकॉ 1138 SC Khillare यांनी केली.